म्हसवड येथे भरदिवसा धाडसी चोरी, लाखो रुपये रोकड व सोन्याचे दागिने चोरट्यांनी केले लंपास. बंदुकीचा धाक दाखवून चोरटे झाले फरार. म्हसवड येथील सातारा पंढरपूर रस्त्यावर असणाऱ्या डॉक्टर खरात हॉस्पिटल शेजारी असलेल्या डॉक्टर नरेंद्र पिसे यांच्या बंगल्यात अज्ञात चोरट्यांनी घुसून लाखो रुपयाची रोकड व सोन्याचे दागिने बंदुकीचा धाक दाखवून चोरून नेल्याची घटना घडलेली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी, दिनांक पंधरा रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञात तीन चोरट्यांनी नरेंद्र पिसे यांच्या बंगल्यामध्ये प्रवेश केला. यावेळेला त्यांची सून व लहान मूल होतं. घरात कोणी नसल्यामुळं चोरट्यांनी घरातील सोने व दागिने लंपास केले व त्यांच्या सुनेला एका खोलीमध्ये कोंडून ठेवले. मात्र तिनं चलाखीनं दुसऱ्या दाराने बाहेर येताच घरच्या लोकांना फोन लावला. दरम्यानच्या काळामध्ये चोरटे पळून जाण्याच्या बेतात असताना तिने अडवण्याचा प्रयत्न केला असता तिला बंदुकीचा धाक दाखवून चोरटे पसार झालेले आहेत. चोरटे दुचाकीवरून आलेले होते आणि त्यांनी चोरट्यांनी सोन्याचे दागिने व रोकड रक्कम पसार केलेली आहे. म्हसवड परिसरामध्ये चोरट्याचं प्रमाण वाढलं असून चोरीच्या घटनांमुळे म्हसवड शहरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हसवड शहरातील विविध ठिकाणी चोरट्यांनी गेल्या महिन्यामध्ये चोरीचे प्रकार केले असून सुमारे चार ते पाच ठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत. याच दरम्यानच्या काळामध्ये म्हसवड येथील माजी नगरसेवक युवराज सूर्यवंशी यांच्या घराच्या शेजारी असणाऱ्या एका बंगल्यामध्ये असाच चोरीचा प्रयत्न असफल प्रयत्न केला. मात्र काही ठिकाणी असणाऱ्या बंद घरामध्ये चोरट्यांनी दागिने व रोकड लंपास केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. या घटनेनंतर म्हसवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व श्वान पथक पाचारण केलेलं आहे. अद्यापही पोलीस तपास करीत असून म्हसवडचे A P I Akshay Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिक तपास करीत आहेत. म्हसवड शहरालगत असणारा हा तो बंगला. या बंगल्याच्या शेजारीच माण नदीचं पात्र आहे आणि शेजारीच डॉक्टर खरात यांचं हॉस्पिटल आहे. डॉक्टर नरेंद्र पिसे हे इथं कुटुंबासहित राहत असतात. मात्र नरेंद्र पिसे व त्यांचा मुलगा डॉक्टर पिसे हे दोघेजण दवाखान्यामध्ये गेलेले असताना दुपारच्या वेळी घरामध्ये कोणी नव्हतं. याचा अंदाज घेऊन पोली चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला असून या चोरट्यांनी आतमध्ये घुसून ऐवज मोठ्या प्रमाणात लंपास केला असून रोकडही मोठ्या प्रमाणात घेऊन गेलेले आहे. पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या पथकाने श्वान पथक बोलवलं असून ठसे तज्ज्ञाला पाचारण करण्यात आलेलं आहे. अद्यापही पोलीस या घटनेचा कसून शोध घेत आहेत. म्हसवडमध्ये या घटना घडल्यामुळं लोकांमध्ये भीतीचं वातावरण असून अशा अनेक घटना गेल्या महिन्याभरामध्ये घडत आहेत आणि चोरट्यांनी बंद घराला आत्तापर्यंत टार्गेट केलेलं होतं. मात्र आता घरात कोणी एकटे दुकटे लोक असतील तर चोरटे आत घुसून बंदुकीचा धाक दाखवून किंवा सूर्याचा धाक दाखवून चोऱ्या करत आहेत. अशीच घटना मागील वर्षी पण घडलेली होती. एका रिटायर्ड असणाऱ्या एस टी खात्यातील कर्मचाऱ्यांची असेच घरफोडी करण्यात आली होती. ही घटना ताजी आहे.